तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. रात्रीची वेळ आहे, साप निघालाय, बघूयात कोणता आहे. एकटा आहे आज आपल्यासोबत. कुठे रे दादा? तर माझ्या भागामध्ये कोणी साप मारत नाही मित्रांनो, कारण बऱ्यापैकी जनजागृती आम्ही केलेली आहे आणि आम्ही चोवीस तास त्यांच्यासाठी अवेलेबल आहे, त्याच्यामुळे ते लगेच फोन करतात. सापाला व्यवस्थित लक्ष ठेवतात, कुठल्याही प्रकारे मारत नाही वगैरे. ते बघा बघा दादांनी कसं लक्ष ठेवलंय टॉर्च लावून.
पाईप पाईप हा कोपऱ्यावर आहे, कोपऱ्यावर आलो तो वर, परत
हां हां
हे त्या टाकीमध्ये.
आत गेलो.
बरं, आतमध्ये गेला का?
हा वरच आहे.
हा इथंच म्हणजे वरती आला होता पहिले.
हां
ते आपला पाईप आहे ना, तर हा
अच्छा, हां. फुले का टाके?
आपण यात आहे.
पाणी फुले?
माहिती नाही आता पाणी किती आहे काय. हा
अरे विषारी साप आहे.
विषारी आहे.
हो हो, झाकण घ्या साईडला.
कुठे आहे?
हाय हाय, झाकण साईडला घ्या.
पाण्यात आहे का खाली?
पाण्यात आहे, पाण्यात आहे, झाकण घ्या साईडला.
पाण्यात पडला का? पहिले वरती होता तो.
शपथ, एवढा मोठा घोणस पडलाय.
अरे घोणस आहे आता.
हा, तुम्ही ओळखलं नाही का?
अरे बापरे. नाही नाही, तो बघितलाच नाही ना. त्या दिवशी ना एक पिल्लू होतं घोणसचं तिकडं, ते तिथं
हा हा हा,
वर येतोय, वर येतोय, सर बाजूला, सर बाजूला वर येतोय.
गड्ड्यामध्ये.
वर वर आला होता मगाशी.
वरती येतोय का?
ते पाईपाला हे ना, हा पाईप आहे ना, त्या
हा वर येतोय, आला होता वर मगाशी.
हा, अच्छा, पाईपाचा आधार घेतोय का तो?
पाईपाला हे करून वरती येत होता. हा
पाईप आणि असा वर पार वर आलता त्यो.
कधी पडला?
आता बस आता
कधी साप कधी पडला पाण्यात?
माहिती नाही, इकडून आलाय तो, यांनी बघितलंय मुलांनी.
आता पडला असेल एवढ्यात.
आताच पडला तो, पाच
तुम्ही ना स्नेहाला
तुम्ही? हा
मिनिटापूर्वी पडला.
पैसे होता का तवा वर होता.
हा, नाही नाही, म्हणजे तुम्ही तिकडून येताना सापाला बघितलं का टाकीत पडताना?
आता दहा पंधरा मिनिटं मी नाही पाहिला.
म्हणजे तुम्ही टाकीचं झाकण खोललं तेव्हा साप दिसला?
आत्ताच चालू. आता खोललं. हा वर होतोय, अख्खा वर होत असं असं वर होत.
इथं होतो वरती तो.
अच्छा, आता पडला म्हणजे आधीपासून पाण्यात नव्हता.
आता पडला एवढा. नाही नाही,
नाही नाही नाही.
बर, तेच विचारायचं होतं. ठीक आहे, काय हरकत नाही, करू याला रेस्क्यू. हे बघा मित्रांनो, घोणस आहे, विषारी आहे. ग्रामीण भागामध्ये परड परुड इकडं तिचं तोंड आहे. हे बघा,
एवढं मोठं
चांगलं मोठं आहे. काय करणार त्यांना, कुठं जागा राहिल्या सांगा बरं. आहे का, आहे का जागा राहिल्या का?
ते पाण्यासाठी पाण्यासाठी आलं ना गारव्याला.
हा, गारवा पण जागा नाही राहिल्या. आपण मोठ्या मोठ्या बिल्डिंगी बांधल्या. चला घेऊ आपण रेस्क्यू करून.
बघ की तू आंघोळी अगो बघ इकडे गेलाय, दिसला का?
हे बघ किती दहा फुट.
केवढा मोठा आहे ते.
कामच आहे बाबा.
नाही, तिथून बघा सर.
टॉर्च लावू.
आलं का इकडं? पण काय तर बाहेर येत नाही.
तुम्ही तिकडं व्हा, इकडं व्हा बाजूला.
शांत झाला आता जरा.
हम्म पाण्यामुळं आता थकणार.
साप भले विषारी असू द्या, पण स्वतःहून आपल्याला कधी चावत नाही. आपल्याला नेहमी घाबरून राहतात, कारण निसर्गाने बनवताना त्यांना असं बनवलंय की आपल्याला जास्त करून त्यांचा त्रास नको, त्यामुळे त्यांना लाजाळू बनवलंय, घाबरट बनवलंय, का तर प्रत्येकाला चावायला नको.
ते त्याच्या जीवाला भेट, ते त्याच्या जीवाला भेटतोय.
हा, कधी चावणार? पाय दिला ना तुम्ही, मग तसं काही नाही करणार, तसं लांब पळणार आपल्यापासून.
तरच तरच.
निसर्गाला पण माहिती आहे ना, विषारी बनवलंय म्हणजे त्याच्यापासून कोणाला त्रास नाही झाला पाहिजे. पण हे लोकांना सगळ्यांना नाही ना. तर बघा ही साखळी मित्रांनो, घोणसचे खूप सारे व्हिडिओ आपण बनवलेत. आता बघा पाण्यामध्ये भिजल्यामुळे एकदम डार्क दिसते ही साखळी अंगावरची. ती बघा काळ्या धब्यांची साखळी, एकदम अशी शंकरपाळीसारखी चॉकलेटीमध्ये आणि साईडला काळी आणि एक व्हाईट कलरची बॉर्डर. पोटाच्या पण डाव्या उजव्या दोन्ही बाजूला असे टप्पे टप्पे सोडून काळे काळे गोल गोल धब्बे पूर्ण शेपटीपर्यंत. हा विषारी परड, परुड, घोणस, इंग्लिशमध्ये रसल वायपर या नावाने ओळखले जाणारा हा विषारी साप.
कुठला आहे?
विषारी आहे म्हणून मारू नका, कारण आपण त्यांच्या जागेत आलोय.
मॅम हे करायचं चावल्याच्या नंतर बाजूला
असं काही नाही. दादा म्हणतात ते साप चावल्यानंतर पाठीमागची शेपटी कट करतो का, तर असं काही नाहीये. ह्या फक्त आपण ऐकलेल्या गोष्टी आहेत, सत्य सत्य नाहीये.
ते कपारीत नाही, त्या तिथं होतं ना, ते ते हेच होतं सेम.